नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? तुमचं सर्वांचं खाकी जोश चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे, ती म्हणजे अशी की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोतवाल पदाच्या जागा सुटलेल्या आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक सांगतो, तुम्ही जर आपल्या खाकी जोश चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच खाकी जोश चॅनलला नवीन सबस्क्राईब करा आणि रोज मित्रांनो तुम्हाला असेच नोकरीबद्दल अपडेट मिळत जाईल. तर मित्रांनो, चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकशे अठ्ठावन्न जागांसाठी कोतवालाची भरती राबवत आहे. तर मित्रांनो, यासाठी फक्त अहिल्यानगरचेच उमेदवार अर्ज करू शकतात. मी तुम्हाला कोतवालबद्दल जे स्टेप बाय स्टेप मुद्दे सांगणार आहे ते तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त असणार आहेत. फक्त व्हिडिओ मित्रांनो स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, पूर्ण माहिती अशी की कोतवालासाठी शासनाने जी शिक्षणाची अट ठेवली आहे ती फक्त चौथी पास. मित्रांनो, चौथी पास जे उमेदवार आहेत ते उमेदवार कोतवाल पदासाठी पात्र ठरणार आहेत. दुसरा मुद्दा म्हणजे मित्रांनो वय. तर मित्रांनो, अठरा ते चाळीस जे वयोगटात उमेदवार मोडतात ते उमेदवार कोतवाल पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे एस सी आणि एस टी कॅटेगरीमध्ये जे उमेदवार मोडतात त्यासाठी शासनाने पाच वर्ष सवलत दिलेली आहे आणि जे ओबीसी कास्टमध्ये मोडतात त्यासाठी शासनाने तीन वर्ष मुदत ठेवलेली आहे. म्हणजे एस सी एस टीसाठी पंचवीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि ओबीसी कास्टमध्ये जे उमेदवार मोडतात त्यासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. इथपर्यंत हे दोन मुद्दे बरोबर तुमचे क्लिअर झाले. तर तिसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे का रहिवासी. मित्रांनो, बऱ्याचशा मुलांना माहीत नाही का कोणते रहिवासी कुठे फॉर्म भरू शकतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो एक उदाहरण समजा एक ए गाव आहे आणि दुसरं बी गाव आहे. तर मित्रांनो, ए गावातला रहिवासी बी गावात अर्ज भरू शकत नाही आणि बी गावातला रहिवासी ए गावात अर्ज भरू शकत नाही. म्हणजे तुम्ही जे स्थानिक गावात तुमचे जे कोतवाल पदासाठी पोस्टला पोस्ट व्हॅकन्सी आहे त्याच गावात फक्त तुम्ही प्रॉपर अर्ज भरू शकता, तुम्ही दुसऱ्या गावामध्ये अर्ज भरू शकत नाही. शिव मुद्दा तुमचा क्लिअर, तीन मुद्दे तुमचे क्लिअर. आणि चौथा मुद्दा म्हणजे जागा. मित्रांनो, बऱ्याचशा मुलांना माहीत नाही कोणत्या तालुक्यात किती जागा आहेत, तर मी तुम्हाला डिटेलमध्ये जागा सांगतो. तर एक नंबर मित्रांनो पाथर्डी तालुका. पाथर्डीमध्ये मित्रांनो तेरा जागा आहेत. संगमनेरमध्ये मित्रांनो सोळा जागा आहेत. श्रीरामपूरमध्ये मित्रांनो आठ जागा आहेत. शेवगावमध्ये मित्रांनो सात जागा आहेत. श्रीगोंद्यामध्ये मित्रांनो वीस जागा आहेत. राहतेमध्ये मित्रांनो सात जागा आहेत. राहुरीमध्ये मित्रांनो बारा जागा आहेत. पारनेरमध्ये मित्रांनो एकवीस जागा आहेत. जामखेडमध्ये मित्रांनो सहा जागा आहेत. नेवाशामध्ये मित्रांनो दहा जागा आहेत. कोपरगावमध्ये पण मित्रांनो दहा जागा आहेत. कर्जतमध्ये मित्रांनो चौदा जागा आहेत आणि प्रॉपर अहिल्यानगर सिटीमध्ये चौदा जागा आहेत. इथपर्यंत बरोबर मित्रांनो. आता तुम्हाला <clears throat> पेमेंटबद्दल सांगतो मित्रांनो. कोतवाल पदासाठी मित्रांनो शासनाने पंधरा हजार एवढं पेमेंट ठेवलेलं आहे आणि मला असं वाटतं चौथीच्या मानाने ते भरपूर पेमेंट आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला स्थानिक लेवलला काम करायचं आहे तुमच्या गावामध्ये, त्याच्यामुळं बाकीचा काही प्रश्न तर उद्भवत नाही. तुम्हाला स्थानिक गावात ड्युटी करायची आणि विशेष म्हणजे पूर्ण वेळ तुम्हाला तिथं काम करायचं आहे तुमच्या गावामध्ये.
त्यामाने तुम्हाला पंधरा हजार पेमेंट भरपूर आहे. <clears throat> दुसरं गोष्ट म्हणजे निवड पद्धत. तर मित्रांनो, कोतवाल पदासाठी शासनाने शंभर मार्काचा पेपर ठेवलेला आहे. पन्नास क्वेश्चन आणि शंभर मार्क्स, म्हणजेच एका क्वेश्चनला दोन मार्क असणार आहेत. आणि तुम्हाला कमसे कम शंभरपैकी चाळीस टक्के मिनिमम मार्क पडलेच पाहिजेत. म्हणजे याचा अर्थ असा नाही की चाळीस टक्के मार्क पडले म्हणजे तुमची निवड यादीत तुमचं नाव येणार, असं नाही मित्रांनो. तर मेरिट लागणार, त्यानुसार तुमचं तुमचं सिलेक्शन होणार. तुमचं सिलेक्शन झालं की तहसीलदार साहेब तुमच्या स्थानिक गावात तुमची पोस्टवर तुमची निवड करणार. इथपर्यंत बरोबर. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त जर तुमचं काही आणखी प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, मी तुमचं तुम्हाला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि मित्रांनो, तुमचं जर कोणी अहिल्यानगरमध्ये जर मित्र असेल तर नक्की हा व्हिडिओ त्याला शेअर करा. आणि आणखी जर तुमचं काही जर असतील मागण्या तर मला व्हिडिओमध्ये सांगा, मी नक्कीच त्यावर आणखी एक व्हिडिओ बनवेन. आणि मित्रांनो, <clears throat> आणखी काही शंका असलीच तर कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.